हो की पावसाचं पाणी खडकवासला डॅममध्ये आणि पुण्याच्या आसपासच्या तिन्ही धरणामध्ये खूप मोठ्या प्रमाणात पाणी विसर्ग वाढवल्यामुळं पाटबंधारे विभागाकडून किंवा जल जलसंपदा विभाग यांच्याकडून. आणि इथं बघू शकता की हा पूर्णपणे ज्या पूर्णपणे हा पू जो रोड आहे हा जो रोड पूर्णपणे पाण्यात आहे आणि पाण्याची पाण्याची पातळी बघू शकता आपण. आणि या भागातून आता मेट्रो पण चाललेली आहे, आपण बघू शकता. ही मेट्रो. आणि आणि हा मोठ्या प्राण पाण्याचा प्रवाह एवढ्या मोठ्या प्रमाणावर आहे की पूर्णपणे हा जो भाग आहे हा पूर्ण ओंकारेश्वर देवस्थान आहे इथं. आणि इथं बघू शकता ओंकारेश्वर देवस्थानाला पण पाणी लागलेलं आहे. हा पूर्ण पुणे शहर पोलिसांनी हा इथं बॅरिगेट्स लावून पूर्णपणे बंद केलेला आहे हा भाग. आणि आपण पलीकडे बघू शकता जो गंधर्वचा ब्रिज आहे आणि पलीकडं संभाजी बाग वगैरे आहे. आणि खूप मोठ्या प्रमाणावर पुण्यात झालेल्या म्हणजे असं म्हटलं गेलं की खूप मोठ्या प्रमाणात जुलै आणि ऑगस्ट धरणं पण जवळजवळ नव्वद टक्के भरलेले आहे. आणि विसर्ग खडकवासला धरणातून पाण्याचा विसर्ग मोठ्या प्रमाणावर होत आहे. आणि जलसंपदा विभाग असेल, पाटबंधारे विभाग असेल किंवा प्रशासन असेल किंवा पोलीस प्रशासन असेल यांच्याकडून सर्वांना दक्षता, जे नदीपात्राच्या जवळ राहतात, नवी नदीकाठाच्या जवळ राहतात त्यांना सर्वांना सतर्कतेचा इशारा दिलेला आहे. आणि मोठ्या प्रमाणावर नागरिकांनी काळजी घ्यावी. पाण्याचा विसर्ग वाढत आहे, कमी जास्त प्रमाणात केलं आहे, कारण डॅमच्या भागात खूप मोठ्या प्रमाणावर पाऊस आहे. आज थोडा पाऊस पाऊस थोडा थांबला आहे, पावसाची बॅटिंग थोडीशी थांबली आहे आणि थोडंसं उसंत पुणेकरांना मिळाली आहे. परंतु किती सुंदर हा प्रवाह आहे पुण्या पाण्या पाण्या म्हणजे नदीचा किती सुंदर हा प्रवाह आहे आणि बघू शकता तुम्ही. आणि हे लोकं बघा की नदीच्या पात्रात किती सुंदर हा प्रवाह आहे, किती सुंदर नदी पाणी वाहते, असं सुंदर असं दृश्य खूप क्वचितच पाहायला मिळतं. आणि भिडेपूल जो म्हटला गेलेला आहे तो भिडेपूल पूर्णपणे पाण्यात आहे. याचा अर्थ संपूर्ण पुण्यात, महाराष्ट्रात आणि राज्यात आणि देशात पण देशात पण पूर परिस्थिती आहे असं आमच्या पुणेकरांचं, एम एच बारांचं हे असं वैशिष्ट्य महत्त्वाचं असतं. तेव्हा हे घाण अशी नदीपात्र घाण केली जाते.